जून ते सप्टेंबर या काळामध्ये देशात 8% पाऊस कमी झालाय, तर महाराष्ट्रामध्ये याची तीव्रता अधिक आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये 25% तर मराठवाड्यामध्ये 33% कमी पाऊस झालाय. यंदा उशिरानं दाखल झालेल्या मान्सूननं सरासरी गाठलेली नसली तरी त्यानं देशावरील दुष्काळाचं सावट दूर केलंय. मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाची कमतरता तुलनेनं अधिक आहे. जून ते सप्टेंबर या काळामध्ये देशात 8% कमी पाऊस झालाय. मध्य महाराष्ट्रामध्ये 25% तर मराठवाड्यात 33% पावसाची कमतरता आहे. मान्सूननं देशभरामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दमदार हजेरी लावून पर्जन्यमानाचे आकडे सुधारले. 27 जुलैपर्यंत देशातील 36 हवामानशास्त्रीय विभागांपैकी 22 विभागामध्ये दुष्काळी स्थिती होती, तेव्हा त्या वेळच्या सरासरीपेक्षा 22% कमी पाऊस नोंदवला गेला होता. 7 ऑगस्टपासून पावसाचे आकडे सुधारू लागले. 18 हवामानशास्त्रीय विभागात त्यावेळच्या सरासरीच्या एकूण 17% कमी पाऊस होता. मात्र सप्टेंबरमध्ये हवामानाची स्थिती आणखी सुधारल्यानं 30 सप्टेंबरपर्यंत फक्त 33 विभागामध्ये सामान्य स्थितीपेक्षा कमी पाऊस नोंदला गेला आहे.